क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक या शिक्षण संस्थेच्या निवडणूक प्रचार आघाडी घेतली असून विशेष म्हणजे क्रांतीवीर विकास पॅनलचे जिल्ह्याच्या ग्रामीण व शहरी भागात ठिकठिकाणी प्रचाराचं भव्य बॅनर लागलेलं असून याकडे सर्वांचं लक्ष वेधलं जात असून विशेषतः शहरातील मध्यवर्ती चौकांमध्ये क्रांतीवीर बॅनरचे बॅनर झळकत आहेत. त्याचबरोबर क्रांतीवीर पॅनलचे उमेदवार विविध ठिकाणी आपले मतदारांच्या भेटीत घेत असून त्यांच्याबरोबर उमेदवारांविषयी चांगले अनुकूलता वातावरण निर्माण तयार झालेलं दिसत आहे. विशेष म्हणजे क्रांतीवीर विकास पॅनलचा प्रचाराचा दौंड दरम्यान मतदार मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असून या पॅनलच्या माध्यमातून बुधाजी दादा शंकर पानसरे यांची निशाणी कब्बशी असून एकच ध्यास संस्थेचा विकास अनुक्रमांक बारा यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं या ठिकाणी यांनी विविध क्षेत्रात जाऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर विविध मान्यवरांना आपल्या सहकार्याच्या माध्यमातून योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून त्याचबरोबर आर्थिक व सामाजिक दृश्यकनातून विविध क्षेत्रात कार्य करत असलेल्यांना अनुकूल परिस्थिती निर्माण करून देण्याचं कार्य सातत्यानं करत असतात. त्याचप्रमाणे त्यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तरी आपण बहु आपले बहुमोल मत ठिकाणी बुधाजी पानसरे त्याचबरोबर क्रांतीवीर पॅनलचे सर्व पदाधिकारी यांना देण्यात यावे असं या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक Pravin Netawane, नाशिक.
काय सांगाल तुम्ही या उद्योजकांच्या संदर्भामध्ये? लोकांनी काय अपेक्षा आहे तुम्ही लोकांकडनं?
मला लोकांकडून एकच अपेक्षा आहे का आमच्या ही जी संस्था आहे, आम्हाला पैशाची गरज नाही आहे, आम्हाला कामाची गरज आहे. त्यांना फक्त आमच्या पाठीमागं उभं राहावं. आमच्याकडे पैसे भरपूर आहे, आम्ही संस्थेसाठी काय करणार नाही. आणि मी महाराष्ट्रात नंबर एकची संस्था करून दाखवली, एवढी माझी जिद्द आहे. लोकांना माणसाला ओळखलं नाही आणि हे प्रत्येक तेच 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 लोक येत राहतात, त्यांना समक्ष गरिबाचा सुद्धा विचार करीत नाही आणि त्यांनाच जागा पाहिजे. याच्याकरता माझा विरोध होता. मी राजीनामा दिला, पण या लोकांना परत माझा फॉर्म भरला आणि मला निवडणुकीत उभं केलं. आता जर मी कदाचित निवडून आलोच तर मी समाजासाठी काय करील? महाराष्ट्रात नंबर एकची संस्था झाल्याशिवाय मी गप बसणार नाही, एवढीच माझी इच्छा आहे बस. जे विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना नवीन जे धोरण आलेलं आहे, ते उच्च शिक्षण आलेलं आहे, त्या शिक्षणाच्या बाबतीत सर्वांना होता होईल तेवढं कमी याच्यात आणि सर्वात चांगलं शिक्षण देता येईल ह्या प्रयत्न करील.